मराठमोळ्या घरामध्ये घराघरात होणारा हा पदार्थ आहे तो म्हणजे वांगी भात. आज आपण बिर्याणी किंवा पुलावला सुद्धा मागे टाकेल या पद्धतीचं वांगी भात पाहणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला भरल्या वांग्याची भाजी करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप इतकं शेंगदाणे कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. 8 ते 10 सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे. 5 ते 6 लवंगा, 2 ते 3 हिरव्या वेलच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हलकंसं भाजून झालं की यामध्ये अर्धा कप इतकं बारीक चिरलेलं कांदा टाकून घेतलेला आहे. चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी सोबतच इथे मी साधारण एक 2 चमचे इतकं पांढरे तीळ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे सगळे जिन्नस छान असं व्यवस्थित भाजल्या जातील. तर इथे आपले सगळे जिन्नस छान असं भाजून झालेलं आहे. आता थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी सगळे जिन्नस काढून घेतलेलं आहे आणि सोबतच 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं, चवीपुरतं मीठ म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे आणि एक 3 चमचे इतकं लिंबाचा रस आणि 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून इथे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता वांगी भातसाठी इथे मी थोडेसे मध्यम आकाराचे वांगी घेतलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे याला भरल्या वांग्यासारखं चिरून घेतलेलं आहे. वरच्या देठाकडचा भाग तसंच ठेवलेला आहे, हलकंसं थोडंसं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला वांगी भात करते वेळेस अगदी सोयीस्कर होतो. आता वांगी भातासाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर बासमती तांदूळ घेतलेला आहे, साधा तांदूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर 2 कप इतकं बासमती तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून यामधलं पाणी निथळून परत पाणी टाकून ठेवायचं आहे, थोडा वेळ भिजतो. आता त्याचबरोबर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. वांगीमध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भरल्या वांग्याची भाजीसाठी भरून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला सगळं वाटण छान व्यवस्थित वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. दाबून असं भरायचं म्हणजे वांगी भात खात्या वेळेस यामधला मसाला चविष्ट लागतो. या ठिकाणी सगळे वांगे याच पद्धतीने इथे मी भरून घेतलेला आहे. मसाला सगळं भरून घेतलेला आहे. शिल्लक राहिलेला मसालासुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे. आता कढईमध्ये साधारण एक 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर भरून घेतलेले सगळे वांगे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर शिल्लक राहिलेला मसालासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान असं एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून एक 2 मिनटासाठी वाफून घ्यायचं आहे. हलकंसं वाफून झालं की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे छान असं नरम वाफण्यासाठी आपल्याला हे भाजी कोरडीच ठेवायची आहे. अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून ठेवलेलं आहे आणि मधात 1 ते 2 वेळेस आपल्याला झाकण काढून चेक करत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून वांगे व्यवस्थित असं वाफल्या जावे यासाठी.
आता या ठिकाणी छान असं एक दोन वेळेस मी झाकण काढून हे वांगे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता छान असं नरम होईपर्यंत हे वांगं आपलं वाफून घ्यायचं. अगदीच गाळ नरम करायचं नाही, हलकंसं नरम होऊ द्यायचं आणि शिल्लक राहिलेला नरमपणा आपल्याला भातामध्ये वाफून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं नरम झालं तरी इथे चालतो. या ठिकाणी हलकंसं नरम झालेलं आहे, अगदीच गाळ झालेलं नाही. इथे मी गॅस बंद केलेला आहे. भाजी थंड करायला ठेवूया. वांगी भातासाठी इथे मी मोठी पसरट कढई घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण एक 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. सोबतच एक अर्धा चमचा शहाजिरा सुद्धा टाकून घेतलेला आहे. 2 तमालपत्र तोडून यामध्ये टाकलेलं आहे. 2 ते 3 इथे मी दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, एक चक्री फूल आणि 2 हिरव्या वेलच्या टाकून घेतलेला आहे. आणि सोबतच यामध्ये साधारण एक 3 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 2 टमॅटो उभ्या फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत आणि मोठ्या अशा कट करून घेतलेल्या ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस छान असं परतून झालं की यामध्ये 2 चमचे इतकं आलं लसणाचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये पावडर मसाले टाकत आहे. तर चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड, 2 चमचे बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यासोबत यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. तर भाजीमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. भाताला जेवढं मीठ लागते तेवढंच आपल्याला टाकून घ्यायचं. त्याचबरोबर स्वच्छ धुवून भिजत ठेवलेलं जे तांदूळ होतं ते यामध्ये टाकून घेत आहे आणि फ्रोझन मटर माझ्याकडे होते ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे, साधारण पाव कप इतकं. आता हे सगळं छान व्यवस्थित मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे आणि एखाद मिनटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, म्हणजे भाताला छान खमंगपणा येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण एक तर 2 कप तांदळासाठी 5 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ किंवा भात जे आहे 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. अगदीच नरम शिजवायचं नाही, तोपर्यंत शिजवून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण बिर्याणीला वगैरे शिजवून घेतो त्याच पद्धतीने झाकण अर्धवट लावून गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे भाजीसुद्धा थंड करायला ठेवलेली आहे. आता भातासाठी आपल्याला दही लागतो, तर इथे मी साधारण 400 ग्राम दही घेतलेलं आहे, छान असं फेटून घेतलेलं आहे. तर इथे आपला भात जे आहे बऱ्याचपैकी छान असं पाणी आटलेलं आहे आणि अर्धवट असं शिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी तांदूळ जे आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता, पण अगदीच गाळ झालेला नाही.
म्हणजेच अगदी नरम झालेला नाही. या पद्धतीचं जेव्हा भात शिजतो त्यावेळेस आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेली जे वांग्याची भाजी आहे ते छान असं टाकून घ्यायचं आहे. तर वांगे जे आहेत या पद्धतीने रोवून घ्यायचे आहेत, जेणेकरून वांगे छान व्यवस्थित वाफतात आणि वांग्यामधला जो स्वाद आहे ते भातामध्ये उतरतो, तो तेव्हाच वांगे भाताला छान अशी खरी चव येते. तर या ठिकाणी वांगे छान असं रोवून घेतलेलं आहे, मसाला वरतून टाकून घेतलेला आहे, फेटून घेतलेलं जे दही होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे भात आहे एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला छान असं हे भात जे आहे परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता एखाद मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं भात छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं जिन्नस एकसारखं मिक्स झाल्यानंतर एक 5 मिनिटांसाठी वाफून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर पाण्याचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे आणि इथे आपला हा भात तयार झालेला आहे. आता हे वरच्या साईडला थोडंसं हे दह्याचं वगैरे मिश्रण दिसत आहे, ते एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं की छान असं यामध्ये सगळं मिक्स होतो. आता या ठिकाणी आता एखाद मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं भात व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे आणि छान असं सगळे जिन्नस वाफल्या गेलेले आहेत. तर इथे आपलं वांगी भात तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, न खाणारे देखील आवडीने खातील आणि बिर्याणी आणि त्याचबरोबर पुलावसुद्धा. या तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये.